नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उदाहरण संग्रह अकरा वजाबाकी हा घटक शिकणार आहोत. तुम्ही चार अंकी संख्येची वजाबाकी कशा पद्धतीने करतात हे मागच्या उदाहरण संग्रहामध्ये शिकलेले आहात, बरोबर आहे की नाही? येते सर्वांना? हां, आता या ठिकाणी बघा, सत्तर लाख बारा हजार तीनशे पंचेचाळीस वजा अठ्ठावीस लाख चौसष्ट हजार पाचशे सत्तेचाळीस या दोन संख्यांची वजाबाकी या ठिकाणी आपल्याला करायची आहे. वजाबाकी करणे म्हणजे काय यापूर्वीच आपण शिकलेलो आहोत. वजाबाकी करणे म्हणजे दिलेल्या एका संख्येतून दुसरी संख्या वजा करणे. म्हणजे आता तुम्हाला पाचवीला मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे अशा पद्धतीने वजाबाकीची उदाहरणं आहेत. बेरीज शिकलात तुम्ही. आता लक्ष द्या, या पद्धतीने जितक्या अंकी आपली संख्या असेल तेवढे असे चौकटीप्रमाणे या ठिकाणी घरं आखून घ्यायचे. वरती एक घर यासाठी सोडायचं की आपल्याला हातचा द्यायचा आहे आणि खाली एक घर आखायचं, त्या ठिकाणी आपल्याला उत्तर लिहायचं आहे, बरोबर आहे की नाही? आणि मध्ये ज्या संख्यांची वजाबाकी करायची आहे त्या क्रमाने एकाखाली एक मांडणी करायच्या. चला आता पहिली संख्या काय वाचा, सत्तर लाख
बारा हजार तीनशे
पंचेचाळीस. हा, मग आता मांडणी करूया. बघा, सत्तर लाख बारा हजार तीनशे, एक घर इथं कमी आलं आहे, हां ते आपण वाढवून घेऊया, तीनशे पंचेचाळीस मांडले का? हां, बघा सत्तर लाख बारा हजार तीनशे पंचेचाळीस. आपल्याला कोणती क्रिया दिलेली इथे? वजाबाकी, मग ती मांडणी करून घ्यायची. पुढची पुढची संख्या वाचा, अठ्ठावीस लाख चौसष्ट हजार पाचशे सत्तेचाळीस, बरोबर? हां, याप्रमाणे मांडणी केल्यानंतर वजाबाकी असो किंवा बेरीज असो, आपण एककाकडून सुरुवात करतो. म्हणजे मिळवण्याची जरी क्रिया असेल बेरजेत तरी एककात एकक मिळवतो, दशकात दशक, शतकात शतक, याप्रमाणे बेरीज अथवा वजाबाकी केली जाते. आता इथे वजाबाकीची क्रिया आहे, मग आपल्याला एककातून एकक वजा करायचा म्हणजे पाचमधून सात वजा करायचा, परंतु इथे लहान संख्येतून मोठी संख्या वजा करायची आहे. अशा वेळेस काय करायचं, आपण चार अंकी संख्या शिकलो ना, शेजारच्या घरातून म्हणजे शेजारच्या अंकाकडून म्हणजेच थोडक्यात दशकाकडून एक हा अंक उसना घ्यायचा. कशा पद्धतीने घ्यायचा, मग त्याची मांडणी कशी करायची बघा, इथे पाच, या चारमधून एक हातचा घेतोय आपण म्हटल्यानंतर इथं किती राहिला? तीन. इकडे किती झाला? पंधरा. पंधरामधून सात वजा केले, किती उरले? सातच्या पुढे मोजा आहे की नाही, आठ नऊ दहा या पद्धतीने मोज मोजणी करायची. किती उरले? आठ. बरोबर. हां, आता पुढच्या घरात दशकामध्ये वजाबाकी करूया. तीनमधून चार वजा करायचा, होईल का? नाही. मग परत शेजारच्या घराकडून उसना घ्यायचा एक. इथं किती आहे? दोन राहिले. इथं किती झाले? तेरा. तेरामधून चार गेले, उरले किती? नऊ उरतील. आता दोनमधून पाच वजा करायचा आहे आपल्याला, पुन्हा होत नाही. पुन्हा आपण एक हातचा शेजारच्या घराकडून उसना घ्यायचा, त्याच्या शेजारच्या. हां, म्हणजे एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, कितीही मोठी संख्या असली तरी आपण वजाबाकी करू शकू. हां, दोनमधून पाच जाणार नाही, म्हणजेच आता इथं एक राहिला, बरोबर. इथं किती झाले? बारा. बारातून पाच गेले, उरले सात.
उरले सात.
छान. हां, एकमधून चार वजा होत नाही, पुन्हा मग इथे किती राहिला? शून्य. इकडे किती झाले? अकरा. अकरातून चार गेले,
उरले सात.
उरले सात. शून्यामधून परत या ठिकाणी सहा वजा होत नाही. मग इथे आता आपल्याला शून्यातून घेता येणार नाही, बरोबर आहे की नाही? शेजारच्या घरातून घ्यायचं, म्हणजेच या ठिकाणी इथं किती लिहिले? दहा. हां, मग दहामधून एक घेतला, इथं किती राहिले? म्हणजेच इथे झाले दहा. दहामधून सहा गेला, चार शिल्लक राहिले. नऊमधून आठ वजा झाले, एक.
एक.
हां, आणि आता आपण इकडे एक घेतलेला आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे इथे किती राहतील? सहा. सहामधून दोन गेले, चार. म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे या ठिकाणी किती आहे वाचा. आता ही संख्या अगोदर मनात एकक दशक त्याचं स्थान निश्चित करायचं. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष किंवा दस लाख, दहा लाख. हां हां मग आता किती झाले? एक्केचाळीस लाख सत्तेचाळीस हजार सातशे अठ्ठ्याण्णव ही आली आपली वजाबाकी. या पद्धतीने हातच्याची वजाबाकी करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर वरचा अंक लहान असेल आणि खालचा अंक मोठा असेल तर शेजारच्या दशकाकडून अथवा शतकाकडून हजारच्या स्थानाकडून अनुक्रमे एक उसना घेऊन मग वजाबाकी पूर्ण करायची. समजलं आहे? व्हेरी गुड, धन्यवाद.